मला सांभाळून घ्या. तर प्रयोगाला सुरुवात करण्याआधी त्याचं कथानक असं, मराठवाड्यातलं एक गर्भ श्रीमंत असं शेतकऱ्याचं कुटुंब आहे. तो जो शेतकरी आहे त्याचं नाव आहे बाप्पा. या बाप्पाला एकुलता एक लेवक आहे, त्याचं नाव आहे काशीनाथ. हा काशीनाथ लय हुशार आहे. हा पहिल्यांदा गावाच्या शाळेत जातो, तिथं पहिल्या नंबरात पास होतो. नंतर शहराच्या शाळेत जातो, तिथं पहिल्या नंबरात पास होतो. नंतर तालुक्याच्या शाळेत जातो, तिथं पहिल्या नंबरात पास होतो. तिथं त्याचं शिक्षण अटकतं म्हणून तो लंडनला जातो. तिकडे येतो, पहिल्या नंबरात पास होतो, पण पास होता होता एक घोटाळा करतो. एका इंग्रज पोरीच्या तो प्रेमात पडतो आणि तिकडचं ते गोड स्वप्न घेऊन आपल्या घरी येतो. घरी आल्यावर बाप्पा जे असतात ते चिडतात, त्यांच्यात तंतन होते, धुसफूस होते, काही अटी लादल्या जातात. अर्थात काशीनाथ ते स्वीकारतो. प्रेम म्हटल्यावर काय. तर आता बाप्पानी लंडनला पत्र पाठवलंय आणि तुम्हाला माहिती आहे गावात काही जरी झालं तरी लगेच बातमी पसरती. ते पसरवणारे कोण असतात? हे पारावरचे लोक. या व्यंकटराव बसा, छगनराव, दाजी, मामा, ओ बसा ना राव, टेकवा ना बोर्ड, पानाचा डबा घ्या इकडं. काय झालं का जेवण? ढकललं का पोटात? तुम्हाला बातमी कळली? काय गाड्या हो, बाप्पाने तिकडं पत्र पाठवले म्हणे, तिकडून इकडं उत्तर येणार आहे. आणि एकदा का उत्तर आलं का तुम्ही, मी, व्यंकटराव, छगनराव, दाजी, मामा आपण सगळे जाणार आहे.
अरे काय लावलंय ओकी हे? आता तर कुठं तिथं पत्र गेलंय. हा आणा ती सुपारी, आणा तो वाडकीतला. कसं आहे, आता तर कुठे तिथे पत्र गेलंय, तिकडून इकडे पत्र येईन, त्याच्यानंतर बोला चाली होईन, आणि त्याच्यानंतर बापाच्या मनात आलं तर मग तुम्ही म्हणता तसं, हे म्हणता तसं आपल्या सगळ्यांना जायला मिळेल. या या असं आहे ते.
हे म्हणतं ते बरोबर आहे. माझं पहिल्यापासून काय म्हणणं आहे, कुठलाही कार्यक्रम असेल तर आधी तंबाखू घ्या. तो कार्यक्रम जर धक्क्याला लावायचा असेल तर चुना लावा. ते सुशीच्या लग्नात काय झालं, ते इकडचे जे होते ते म्हणाले आम्ही सगळ्या बायकांना लुगडे नेसू. म्हणले होते की नाही? म्हणले होते ना. आणि घास मी होतो ना बैठकीत, आणि घास
ते सुशीच्या लग्नात काय झालं, इकडच्या जेवढ्या बायका होत्या त्यांना वाटलं एवढ्याच बायका आहे. इकडच्या बायकांनी सगळ्यांना फसं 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 कुकू लावलं. आहेराची लुगडी दिली आणि गेली निघून. त्याच्यानंतर काय झालं,
एवढ्या बायकांना काय आम्ही देऊ शकत नाही, देऊ शकत नाही म्हणजे काय? शब्द दिला होता तुम्ही, असं काय पैसे पैसे नाही म्हणजे काय? तुला काय शब्द दिला होता, हे बोलायला लागले, ते बोलायला लागले, बंबा बम बंबा बम, लय माझं हे माझं लय माझं लय माझं लय. नेमकं झालं काय तिकडं? लुगडे दिले का फेडले? अरे बाबा काय सांगायचंय ते नीट सांग ना. सगळा फवारा उडला ना अंगावर. अरे इथं बसून कसं चालन? लोक गेले वावरात, चला. उपरनं झटकीत सगळे गेले. तेवढ्यात घरातल्या ज्या बायका होत्या त्यांची लगबग सुरू झाली सगळ्या. ए सुशी मध्ये इकडे ये, इकडे इकडे, अगं इकडे या. तुम्हाला कळली बातमी नाही? तुम्हाला काय आता काय करू, तुम्हाला आता कसं करू बाई? बाप्पाने तिकडे पत्र पाठवलं म्हणे हो, तिकडून इकडे उत्तर येणार म्हणे हो. आणि एकदा का बाप्पाला उत्तर आलं का तुम्ही मी वंश सुलू लेकरं बाळ आपण सगळे जाणार आहे बुंग. अगं काय लावलं योगी हाय? आत्ता तर तिथं कुठं पत्र येईल का ग? असं तिकडून इकडे पत्र येईल का ग? असं त्याच्यानंतर बोलाचाली होईल. आणि एकदा का बोलाचाली झाली का मग तुम्ही म्हणता तसं हे म्हणता तसं आपल्या सगळ्यांना जायला मिळेल. वन्स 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 गेली ना, गेली ती. तुला सांगते सुशी, अजिबात काम करते शपथ घेऊन.
अजिबात काम करत नाही, नुसती या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून या खोलीत गुडगुड गुडगुड हिंडती आणि असं दाखवते कामाची डोंगर उचलायला लागली. पण आपल्याला बोलता येत नाही, आपल्याला बोलता येत नाही. माझं नामेला नशीबच फुटकं, जिथं हात घालू तिथं भूक निघायला लागली. तरी बोलले होते, बोलले होते मी रावांना, या घरात मला देऊ नका, देऊ नका, देऊ नका. तरी माझ्या वडिलांना आणि माझ्या मामानं माझ्या पाठीवर हात फिरू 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 सांगितलं, मोठा घर, मोठा घर, हे मोठं घर, बडा गरम पोकळ वासा. कामाचं काही वाटत नाही का? कामाचं काय, कुणी मरते का, काय होते का? कामाचं काही नाही वाटत. या बाईचं कसं आहे, सगळं आपण करायचं आणि मोठेपणा हिनं घ्यायचं. वा बाबा, असं कसं? आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा झाली. सत्यनारायण, अगं सत्यनारायण झाला की नाही? मग एक तर व्हाय तरी म्हण, नाही तर नाही तरी म्हण. अशी झेंडू फुटल्यासारखी का बघायला लागली माझ्याकडं? तुम्ही तिला घाबरता कशाला एवढे? मी नाही होतो इथं उभी खमकी. फक्त ती आली की मला सांग. तर आपल्याकडे सत्यनारायण झाला, ही बाई सगळीकडे सांगत सुटली, माझ्यामुळे सत्यनारायण झाला, माझ्यामुळे सत्यनारायण झाला, माझ्यामुळे सत्यनारायण झाला. हिच्यामुळे सत्यनारायण वरून रजा काढून खाली आला. ही मागच्या वर्षी इतका पाऊस पडला माय, हे असा हरभरा ताना ना. ही बाई सगळीकडे सांगत सुटली, माझ्यामुळे हरभरा टरून वर, माझ्यामुळे हरभरा टरून वर, माझ्यामुळे हरभरा टरून वर, हिच्यामुळे हरभरा टरून वर, ही हरभरी मेली. मागच्या वर्षी प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास झाले. ही बाई सगळीकडे सांगत सुटली, माझ्यामुळे प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास, माझ्यामुळे प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास, माझ्यामुळे प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास, हिच्यामुळे प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास, ही ढ मेली. सांगायची काही काळ वेळ असती. दुपारी लोक झोपलेले असतात, त्यांच्याकडे बाजू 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 सांगायला लागले, कोणाचं काय चालतंय, कोणाचं काय चालतंय. आणि तुला महत्वाचं, हा काय आली आली कुठे माग आहे का काय? अगं बाई वंस.
खूप भारी. लवकर चेंज कर तुझी.